नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असा टॉपिक पाहणार आहोत, ते आहे बालकांसंबंधित महत्त्वाचे पोर्टल्स. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बालकांसंबंधित महत्त्वाचे पोर्टल्स डिस्कस करणार आहोत. याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. हे जे पोर्टल्स आहेत ते चालू घडामोडीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. सो हा व्हिडिओमध्ये स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. ठीक आहे, या ठिकाणी पहा, पहिला पोर्टल आहे मासी पोर्टल. मासी पोर्टल, मासीचं फुल फॉर्म आहे monitoring app for seamless inspection. ठीक आहे, मासीचं फुल फॉर्म काय आहे? Monitoring app for seamless inspection. ठीक आहे, हा जो पोर्टल आहे तो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे निर्माण करण्यात आलेला आहे किंवा विकसित करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग, National Commission for the Protection of Child Rights याच्याद्वारे हा पोर्टल विकसित करण्यात आलेला आहे. कोणत्या उद्देशाने हा पोर्टल विकसित करण्यात आलेला आहे? तर देशभरातील ज्या बालसंगोपन संस्था आहेत, ज्याला आपण चाइल्ड केअर इन्स्टिट्यूट म्हणतो, यांच्या तपासणीसाठी, त्यांच्या निरीक्षणासाठी हे मासी ॲप सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? बालसंगोपन संस्था कोणत्या अधिनियमाद्वारे स्थापन केल्या जातात? तर ते आहे बाल न्याय अधिनियम 2015, JJ act 2015. ठीक आहे, या अधिनियमांतर्गत या संस्था स्थापन केल्या जातात. ठीक आहे, आलं लक्षात? मासी portal, monitoring app for seamless inspection. कशाचं इन्स्पेक्शन? तर CCI, ज्याला आपण बालसंगोपन संस्था म्हणजे चाइल्ड केअर इन्स्टिट्यूट्स म्हणतो. ठीक आहे, यांच्या इन्स्पेक्शनसाठी हे ॲप किंवा हे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. कोणी तयार केलेलं आहे? तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे हे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं पोर्टल पाहूयात, ते आहे ट्रॅक चाइल्ड पोर्टल. ठीक आहे, ट्रॅक चाइल्ड पोर्टल. आता हा जो पोर्टल आहे तो महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे डेव्हलप करण्यात आलेला आहे. ठीक आहे, महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे हे ट्रॅक चाइल्ड पोर्टल तयार किंवा डेव्हलप करण्यात आलेला आहे. कोणत्या उद्देशाने केलेला आहे? तर हरवलेल्या व सापडलेल्या मुलांचा मागोवा घेण्यासाठी हा विकसित करण्यात आलेला आहे किंवा हा पोर्टल तयार करण्यात आलेला आहे. काय उद्देश आहे ट्रॅक चाइल्ड पोर्टलचा? तर हरवलेल्या व सापडलेल्या मुलांचा मागोवा घेणे. ठीक आहे, कोणाद्वारे विकसित करण्यात आलेला आहे? महिला व बाल विकास मंत्रालय, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं पोर्टल आहे घर पोर्टल. घर पोर्टल, ठीक आहे, घर या शब्दाचं फुल फॉर्म आहे गो होम अँड रियुनाइट. ठीक आहे, काय आहे या पोर्टलमध्ये असलेला घर, या पोर्टलमध्ये असलेल्या घर या शब्दाचा full form go home and reunite असा याचा फुल फॉर्म आहे.
आता हा जो पोर्टल आहे तो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे निर्माण करण्यात आलेला आहे. ठीक आहे. NCPCR, National Commission for the Protection of Child Rights यांच्याद्वारे घर हे पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. ट्रॅक चाइल्ड पोर्टलला पूरक असा घर पोर्टल हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जो की बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 म्हणजेच JJ act 2015 नुसार मुलांचे पुनर्संचयितकरण करणे व त्यांना त्यांच्या मायदेशी किंवा घरी परत पाठवणे सुलभ करण्याच्या उद्देशाने विकसित करण्यात आलेला आहे. आलं लक्षात? बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम म्हणजेच JJ act 2015 नुसार ज्या मुलांचे पुनर्संचयितकरण करायचे आहे अशा बालकांना त्यांच्या घरी किंवा त्यांच्या मायदेशी परत पाठवणे हे सुलभ व्हावे या उद्देशाने हा पोर्टल विकसित करण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा. आता हा जो पोर्टल आहे तो डिजिटल पद्धतीने बालन्याय व्यवस्थेत असलेल्या दुसऱ्या देशात किंवा राज्यात किंवा जिल्ह्यात असलेल्या मुलांचा मागोवा घेतो, त्यांचे निरीक्षण करतो व त्याच्याशी संबंधित जे बालन्याय मंडळ किंवा बाल कल्याण समिती आहेत त्यांच्याकडे त्या मुलांचे जे प्रकरण आहे ते डिजिटल पद्धतीने हस्तांतरण करण्याची अनुमती देतो. ठीक आहे. आणि ते जे मुलं आहेत, जे हरवलेली किंवा सापडलेली जे मुलं आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांच्या मायदेशी किंवा त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कुटुंबाकडे परत पाठवणे सुलभ व्हावे या उद्देशाने तो कार्य करतो. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढचं पोर्टल पहा, POCSO e box. POCSO e box हे बाललैंगिक अत्याचाराची तक्रार करण्यासाठीची एक ऑनलाईन तक्रार प्रणाली आहे. ठीक आहे. आता ही तक्रार प्रणाली किंवा हा जो पॉक्सो ई बॉक्स आहे तो कोणाद्वारे निर्माण करण्यात आलेला आहे तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग, National Commission for the Protection of Child Rights याच्याद्वारे हा पॉक्सो ई बॉक्स तयार करण्यात आलेला आहे किंवा निर्माण करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मुलांना पॉक्सो गुन्ह्याअंतर्गत, सॉरी, पॉक्सो कायद्याअंतर्गत घडलेल्या गुन्ह्याची तक्रार थेट बाल हक्क संरक्षण आयोगाकडे करता येते. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढचं पोर्टल पाहूयात, ई बाल निदान. ठीक आहे, ई बाल निदान हे बाल हक्कांच्या उल्लंघनासाठी ऑनलाईन तक्रार नोंदणीचे व्यासपीठ आहे. आलं लक्षात? बालकांच्या हक्कांचे जर उल्लंघन होत असेल किंवा त्यांच्या हक्काची पायमल्ली जर होत असेल तर अशा संदर्भात तक्रार, ऑनलाईन तक्रार जर करायची असेल तर कुठे करू शकतो? हे ई बाल निदान प्लॅटफॉर्मवरती आपण करू शकतो. हे जे पोर्टल आहे हे पोर्टल सुद्धा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारेच सुरू करण्यात आलेलं आहे. आलं लक्षात? ई बाल निदान पोर्टल या ठिकाणी बाल हक्काच्या उल्लंघनाची ऑनलाईन तक्रार करता येते. कोणाद्वारे विकसित करण्यात आलेला आहे तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे तयार करण्यात आलेला आहे किंवा विकसित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा पोर्टल पहा, CISS portal. CISS portal. आता हा जो पोर्टल आहे तो सुद्धा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारेच सुरू करण्यात आलेला आहे, पोर्टल तयार करण्यात आलेला आहे. तर याचा वापर सर्व भारतातील सर्व राज्ये, केंद्रशासित प्रदेशांमध्ये रस्त्यावर राहणारी जी मुलं आहेत त्यांचा डेटा कॅप्चर करण्यासाठी, त्यांचा बचाव व त्यांचं पुनर्वसन प्रक्रियेचा मागोवा घेण्याच्या उद्देशाने हा पोर्टल तयार करण्यात आलेला आहे. ठीक आहे. रस्त्यावरील मुलांना मदत करण्यासाठीचा हा पहिलाच उपक्रम आहे. आलं लक्षात? CISS portal कोणाद्वारे विकसित करण्यात आलेला आहे? NCPCR म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे हा सुरू करण्यात आलेला आहे किंवा विकसित करण्यात आलेला आहे. भारतातील सर्व राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये रस्त्यावरील राहणारी जी मुलं आहेत त्यांचा डेटा कॅप्चर करण्यासाठी, त्यांचा बचाव व पुनर्वसन प्रक्रियेचा मागोवा घेण्यासाठी हा पोर्टल तयार करण्यात आलेला आहे. रस्त्यावरील मुलांना मदत करण्यासाठीचा हा पहिलाच उपक्रम आहे. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये बालकांसंबंधित जे पोर्टल्स आपण पाहिलेले आहेत ते अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेच्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या घटकांवरती आपल्याला चालू घडामोडी किंवा जनरल नॉलेज या अंतर्गत अवश्य प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. सो त्या दृष्टीने आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असणारा टॉपिक डिस्कस करणार आहोत, म्हणून पुढचा व्हिडिओ सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.